हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज तुम्हाला ब्रोकलीची एक ब्रँड न्यू रेसिपी मी दाखवणार आहे, तेही महाराष्ट्रीयन टच देऊन. चला तर मग करूया. मी ब्रोकली साफ करून घेतली बघा. ही ब्रोकली आरोग्यासाठी खूप छान असते, पण मुलं खाण्यासाठी किंवा मोठे खाण्यासाठी कंटाळा करतात, म्हणून ही पद्धत तुमच्यासाठी आणि रेसिपी तुमच्यासाठी करणार आहे मी. आता ब्रोकली साफ केल्यानंतर मोठे मोठे पीस करायचे, स्वच्छ पाण्यात टाकून मीठ टाकून धुवून घ्यायचं आहे, कारण की ब्रोकलीला सुद्धा फवारणी केलेली असते. मिठाच्या पाण्याने धुतलं की स्वच्छ होऊन जातं. थोडे मोठेच पीस असू द्यायचे आपल्याला ब्रोकलीचे. पाण्यामधून काढल्यानंतर आपण त्यावर मीठ टाकणार आहोत. त्यानंतर हिंग, 1 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा धना पावडर आणि लाल तिखट 2 चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट वापरू शकतात. इथे कोणताही कोरडा मसाला तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात तुम्ही. त्यानंतर मी गरम मसाला घेतला आहे 1 चमचा. आता त्यामध्ये मी छोटी वाटीभर चण्याचं पीठ वापरणार आहे, बेसन पीठ, आणि ते छोटी वाटीभर मैदा. इतकं सामान आपल्याला लागणार आहे. हे पीठ कोरडंच टाकायचं आहे, पीठ भाजलेलं नाही. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ब्रोकलीचा आपण महाराष्ट्र टच देऊन ही डिश करत आहोत, ते म्हणजे ब्रोकलीची भजी. खूप चटपटी छान टेस्टी भजी होते, नक्की ट्राय करा तुम्ही. सगळे फ्लेवरफुल मसाले टाकलेत आपल्या महाराष्ट्राचे. आता थोडे पाणी टाकून आपल्याला फक्त ओलसर करून घ्यायचं आहे, कारण की आपण याची भजी तळायची म्हणून. असं मॅरिनेशन करून आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. मसाला आतपर्यंत छान मुरतो म्हणजे तसा. 10 मिनिटानंतर आता मी तळणीसाठी घेते. कढईत तेल घेतलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यावर कडकडीत तेलातच आपल्याला ही भजी तळायची आहे, जेणेकरून छान कुरकुरीत होते, कुठेही जास्तीचं तेल शोषत नाही. चवीला अप्रतिम लागते ही भजी, नक्की ट्राय करा. दिला ना मंडळी वेस्टर्नला इंडियन टच. भजी म्हटली की आपली सगळ्यांची फेवरेट असते. मग करणार नाही ही रेसिपी ट्राय. रेसिपी कशी झाली मला कमेंट करून मात्र नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सजेशन असतील त्या देखील मला कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. त्यानंतर ही भजी आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायची आहे. अगदी सहज तळली जाते आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही टी टाईम स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून देखील खाऊ शकतात. जेणेकरून ब्रोकलीचे काही पदार्थ तुम्हाला आवडत नसतील तर ही भजी केल्यानंतर तुम्हाला ब्रोकली नक्कीच आवडेल. बघा तुम्हाला दाखवते किती छान दिसते भजीचं टेक्स्चर, खूप छान लागते, चविष्ट होते.
माझ्या रेसिपीज आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण ही भजी काढून घेऊया आणि दुसरी बॅच देखील तळून घेऊया. ही भजी आपण रेड चिली सॉसबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर देखील खाऊ शकतो किंवा कढीबरोबर खूप छान लागते. कढी असेल तर कढीबरोबर खा, खूप टेस्टी लागते, नाही तर मेयोनीजबरोबर देखील खाऊ शकतो आपण ही. मग करणार ना ट्राय ही रेसिपी? कोणाला ओळखू येणार नाही आपण ब्रोकलीची भजी केली आहे असं. आता आपली भजी तळून झाली, आपण सर्व करूया गरमागरम भजी. कुठेही जास्तीचे पदार्थ वापरले नाही किंवा जास्तीचा वेळ देखील लागला नाही ही भजी करण्यासाठी. अर्धा तासात खूप छान रेडी होते, कुठलीही पूर्वतयारी न करता. बघा आपली सगळी भजी तयार झाली आहे, आपण सर्व करूया टेस्टी टेस्टी भजी. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. बाहेरून कुरकुरीत आणि मध्ये छान भजी होते, मध्ये एकदम छान सॉफ्ट भजी होते, बाहेरून क्रिस्पी मध्ये सॉफ्ट. हे बघा. चला मंडळी, आवडली असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मंडळी, गरमागरम भजी खाण्यासाठी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.